मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साड्यांचे ड्रेसेस शिवलेत, खूप सुंदर अशा ह्या वेगळ्या लुकमध्ये हे ड्रेसेस शिवलेत. मेन व्हिडिओ आहे तो चेकआउट करायला विसरू नका. हा जो आहे ब्लाऊज जो होता स्लीवलेस आणि त्याला जे मेन कपडा होता साडीचा तो काढून त्याला फ्रील आणि स्लीव केलेत. तर हा एक दुसरा पॅटर्न झाला आणि त्याच्या खाली फुल घेरवाला असा घागरा शिवला. आपण नेहमी वन पीस किंवा टॉप प्लाझो हे करतो, तर हेही पॅटर्न खूप छान दिसते, प्लेटेड आहे. हा एक ब्लाऊज जो स्लीवलेस होता त्याला ती डिझाईन केलेली आहे नेसत्या पदराकडचा कपडा वापरून. त्याच्यानंतर पदराचा त्याच्यासाठी खूप सुंदर असा टॉप शिवला आहे. हा टॉप तुम्ही पाहू शकता, पदराचा इतका सुंदर झाला आहे. ह्याच्या खाली तुम्ही दुसरी जीन्स पॅन्ट आहे किंवा दुसरा घागरा, स्कर्ट किंवा प्लाझो हे काही हे करून ह्याच्यात मिसमॅच करून तुम्ही खूप छान असं वेगळं डिझाईन करून करू शकता. म्हणजे दिवाळीसाठी खास ह्या ड्रेसेस तुमच्यासाठी खास तुम्ही शिवून घेऊ शकता. आणि साड्यांचेच आहेत हे. हे जो आहे तो प्लेन साटिनची साडी आहे, खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये फुल प्लाझो आणि वरती टॉप शिवलेला आहे. इतकं कॉम्बिनेशन हा सुंदर दिसतोय. तर तुम्ही तो टॉप कशावरही वापरू शकता, हा प्लाझोही दुसरं कशावरही मॅचिंग होऊ शकतं आणि दोन्ही सेटसुद्धा खूप सुंदर दिसतो. आणि त्याच्यावरती जॅकेट केलेलं आहे, लाँग जॅकेट एका साडीतलं शिवलेलं आहे, साटिनचं आहे, त्याच्यामुळं लुक खूप छान आला आहे. आणि त्याला डोरी आणि लटकन केले समोर आणि स्लीव फुल ठेवलेत. एक पूर्ण साडी म्हणजे जी 5.5 मीटर असते ते तितका हा कपडा ह्याला टोटली लागला आहे, कारण फ्री साईज हा टॉप आहे, फ्री साईज जॅकेट आहे आणि जो प्लाझो आहे तो पण फ्री साईज आहे. इतका तो सुंदर लुक दिसतो. त्यानंतर हा आहे ब्लाऊज, पूर्ण ब्लाऊज पीसचा जो आहे तो हे केलेला आहे आणि स्लीवला नेट वापरलेला आहे. खूप सुंदर आहे. ही पण एक साडीच होती, पण ही नवीन घेऊन डिझाईन करून घेतलं आहे. तर तुम्ही मेन व्हिडिओ पाहिला असेल तर पाहिला नसेल तर परत तुम्ही पाहून घ्या. राऊंड गळा आहे, मागे लटकन दोरी केलेत आणि त्याला लटकन लावलेत, खूप सुंदर लुक दिसतो. आणि त्याच्याच खाली हा जो आहे फुल घेरावाला प्लेटेड घागरा शिवलं. ह्याच्यामध्ये कपडा जो आहे अस्तरचा तो चांगल्या क्वालिटीचा वापरलेला आहे, बटर स्केपचा, ज्याला मी लिजी बिजी बोलते. तर खूप सुंदर लुक दिसतो. वेगवेगळे तुम्ही साड्यांचे ड्रेसेस बनवू शकता. आणि ह्याच्यातच तो जो पूर्ण घेर वापरल्यानंतर ओढणीसाठी पदराच्या बाजूला जो आहे तो ओढणीसाठी वापरला आहे आणि त्याला लेस सिल्वर लावलं आहे आणि त्याला जे खालचं लेस आहे तो व्हाईटवाला क्रोशाचा लेस आहे. तर खूप सुंदर अशी हे डिझाईन झालेत, पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येतील. तर तुम्हाला काहीतरी वेगळं शिवून घ्यायचं असेल तर असं तुम्ही डिझाईन करू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.